पंतप्रधान narendra modi यांनी नुकतीच Lakshadweep बेटाला भेट दिली आणि त्यांचे फोटो सोशल मीडियावर वाऱ्यासारखे पसरले. म्हणायचं झालं तर Lakshadweep च्या समुद्रात सूर मारला मोदींनी, पण बुडाली मालदीवची अर्थव्यवस्था. Lakshadweep विरुद्ध मालदीव हे प्रकरण आता फार गाजतंय. सर्व भारतीयांनी मालदीवकडे कानाडोळा केलाय आणि Lakshadweep ची डिमांड प्रचंड वाढते. पण तुम्हाला एक गोष्ट माहीत नसावी की समुद्राने वेढलेल्या आपल्या भारत देशातच तब्बल तेराशे ऐंशी द्वीप आहेत. हो, तेराशे ऐंशी. निसर्ग सौंदर्याने वेढलेली हजारो बेटं भारतात असताना आपले भारतीय पर्यटक आणि सेलिब्रिटी अरबो रुपये इतर देशांच्या बेटांवर जाऊन का खर्च करत होते हे सर्वात मोठं कोड आहे. विचार करा, या सर्व बेटांवर पर्यटन सुरू झालं तर पर्यटनातून येणाऱ्या सदुसष्ट अब्ज डॉलर्सची उलाढाल इथे भारतातच होईल. पंतप्रधान मोदींनी Lakshadweep ला भेट देऊन भारताच्या अनोख्या अशा islands ची दारं उघडली आहेत. आज आपण भारताच्या या बेटांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या भारतात तेराशे ऐंशी ज्ञात बेटं आहेत. यामध्ये अशीही काही बेटं आहेत ज्यांच्यावर आजपर्यंत कोणीही कधीही गेलेलं नाही. आता यांची संख्या काढली तर सर्वाधिक पाचशे बहात्तर बेटं Andaman nicobar मध्ये आहेत, एकोणचाळीस Lakshadweep मध्ये आहेत, सव्वीस आपल्या Maharashtra तच आहेत, तेवीस Kerala मध्ये, वीस Bengal मध्ये, पंधरा Tamil Nadu मध्ये, चौदा Goa मध्ये. यासोबतच गुजरात, उडीसा, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये अनेक बेटं आहेत. समुद्री बेटांसोबतच आपल्या इथे कित्येक नदीद्वीप म्हणजेच नदीमध्ये असणारी बेटंसुद्धा आहेत. बेटांची खाणच असलेल्या आपल्या देशातले नागरिक जर बेट पाहण्यासाठी दुसऱ्या देशांमध्ये जात असतील तर यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं. आता मालदीवशी तुलना करायची झाली तर मालदीवपेक्षा कैक पटीने सुंदर बेट आपल्या भारतात आहेत. यामध्ये प्रामुख्याने माजुली बेट, दीव बेट, लिटल Andaman बेट, Lakshadweep चं बेट, हॅवलॉक, नील, ग्रेट निकोबार आणि असे अनेक बेट आहेत. आकडेवारीनुसार मालदीवमध्ये एकूण अकराशे ब्याण्णव बेट आहेत. यातील एकशे सदुसष्ट बेटांवरच फक्त पर्यटकांना जाण्यास परवानगी आहे, पण भारतातील दोनशेपेक्षा अधिक बेटांवर पर्यटकांना जायला परवानगी आहे. आपल्या बेटांची विशेषता सांगायची झाली तर जगातील सर्व खंडांवर ज्या ज्या प्रकारचं वातावरण आहे तसं वातावरण आपल्या भारतातील बेटांवर आढळतं. उदाहरणार्थ आपल्या भारतीय बेटांवर बर्फाळ प्रदेश, वाळवंटी प्रदेश, रेन फॉरेस्ट, घनदाट जंगल, नदी डेल्टा, डोंगराळ प्रदेश, हिल स्टेशन सर्व उपलब्ध आहे. विविधतेने नटलेल्या बेटांचा भारत हा जगातील एकमेव देश आहे. आता तरीही भारतीयांकडून दरवर्षी इतर देशांच्या बेटांवर होणारा सदुसष्ट अब्ज डॉलर्स इतका खर्च जर आपल्या भारतातच झाला तर पर्यटनाला चालना मिळेल, व्यापार वाढेल, रोजगार उपलब्ध होतील आणि अर्थव्यवस्थेलाही बूस्ट मिळेल. पंतप्रधान मोदींनी केवळ चार फोटो स्वतःच्या सोशल मीडियावर शेअर करून भारतीयांसमोर पर्यटनाचे कित्येक पर्याय खुले केलेत. इतकंच काय तर त्यांनी Lakshadweep चे पर्यटन वाढवण्यासाठी अकराशे छप्पन कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे. जर लॉजिकली पाहायचं झालं तर पंतप्रधान मोदींचा जिओपॉलिटिकल मास्टर प्लॅनच होता.
Lakshadweep तसा छत्तीस बेटाचा केंद्रशासित प्रदेश. इथल्या दहा बेटांवर पर्यटनाला परवानगी आहे, तर इतर बेट इथल्या स्थानिक आदिवासी नागरिकांसाठी राखीव ठेवलेले आहेत. Lakshadweep ची एकूण लोकसंख्या केवळ चौसष्ट हजार आहे आणि इथला सत्त्याण्णव टक्के भाग जंगलाने आणि चोहोबाजूनी समुद्राने घेरलेला आहे. तरीही पंतप्रधानांनी Lakshadweep च्या विकासासाठी इतकी मोठी रक्कम देणं ही इथल्या पर्यटनाच्या परिवर्तनाची नांदी आहे. त्यामुळे भारतीय पर्यटकांनी आत्ता तरी सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे जगाला पुन्हा दाखवून द्यायला हवं. भारतातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.